आणि हा कमीत कमी आपले 10 किलोमीटर वाचतात ना, 10 किलोमीटर वाचतात फॉर शुअर. चल, म्हणजे ह्या रस्त्याने गेलात ना तर तुम्हाला निवली घाट, निवली फाटा, हात खंबाई काय लागत नाही, डायरेक्ट pali. हां, मग सकाळचंच घ्या, सकाळी किंवा जरा असेल ना उजेड तेव्हाच, रात्रीचा अवॉइडच करा. बरोबर लिहिले बघा, lanja गोवा वरती, चला वरती, चला वरती. मस्त रस्ता आहे अरे, एक नंबर रस्ता आहे, क्या बात आहे. पण जो रस्ता आहे ना pali चा खूप सुंदर आहे लांजापेक्षा. पुढे पुढे अजूनपर्यंत हा रस्ता ओल्डच आहे आणि मध्ये मध्ये खड्डे आहेत बघा. तर मंडळी फायनली आपण आपल्या घरी येऊन पोहोचलो आहेत. वाजले 6:20. तर आता आपण येऊन पोहोचलो बावनदीला. हे बावनदी आहे. चला आता कसं आहे ना मंडळी, आता आपण दोन रस्ते आहेत. एक म्हणजे आपण नॉर्मल हायवे हातखंबा pali करत, आणि दुसरा एक स्ट्रेट रस्ता जातो बावनदी करत डायरेक्ट आपण pali ला. हा एक स्ट्रेट रस्ता जातो डायरेक्ट बाहेर पडतो pali ला. आणि हा आपला mumbai goa highway आहे. हा बघा हा वाला रस्ता. तर आपण हा रस्ता जरा ट्राय करूया. कधी केला नव्हता मी आधी, खूप आधी केला होता. विचार करू आता आपण जरा हा ट्राय करूया. काका बोल रस्ता चांगला आहे म्हणून काय टेन्शन नाही. आणि हा कमीत कमी आपले 10 किलोमीटर वाचतात ना, 10 किलोमीटर वाचतात फॉर शुअर. चला हा मो हा आहे ना का, हा आहे, हा खाली खाली इकडे. आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे बावनदी टू लांजाचा प्रवास आतल्या रस्त्याने. रस्ता तर चांगलाच आहे, नो डाऊट, मस्त रस्ता आहे. आणि हा डायरेक्ट बाहेर पडतो pali ला आणि आपले टोटल 10 किलोमीटर वाचतात. हा रस्ता is good man. आधी हा रस्ता I think खूप बेकार होता. फक्त तर रस्ता लहान आहे, सिंगल वे आहे, पण गाडीचा आरामात चालू आहे. इकडे एक ब्रिज लागतो बघा. हो हो, सुंदर, अतिसुंदर. म्हणजे ह्या रस्त्याने गेलात ना तर तुम्हाला निवली घाट, निवली फाटा, हात खंबाई काय लागत नाही, डायरेक्ट pali. इकडे जरा एक मोठा खड्डा आहे, बाकी रस्ता पुढे चांगला आहे. रस्ता तर सुंदर आहे, नो डाऊट. अशी वळण वगैरे आहे. हो, परत वरती. फक्त रात्रीचा I think so हा रस्ता अवॉइडच करा, बरं पडेल. तशी गावं वगैरे घरं लागतात, पण अवॉइड केलं बरं आणि काही नाही, कारण कुठचा प्राणी कधी येईल का माहिती नाही त्यासाठी. म्हणून ते आता नाही ग, रात्रीचं. ही पहिली घाबरली माझी बायको.
10 किलो. हा, इकडे जरा खड्डे आहेत बघा, इकडे जरा खड्डे आहेत. आपली बाईक आहे, साईडने निघाले का टेन्शन नाही. हा 10 किलोमीटर म्हणजे ऑलमोस्ट 20 मिनटं आपले वाचतात. और क्या चाहिए लाईफ में. म्हणजे मी असं म्हणेन, जर तुम्हाला पालीच्या पुढे जायचं असेल कुठे पण, not exactly Lanja, लांजाच्या पुढे राजापूर मालवण जायचं असेल ना, तर तुम्ही हा वाला Shortcut घेऊ शकतात फॉर शुअर, मी असं म्हणेन तुम्हाला. हां, मग सकाळचंच घ्या, सकाळी किंवा जरा असेल ना उजेड तेव्हाच, रात्रीचा अवॉइडच करा. बरोबर. मला आता इकडे बघा, हा पूर्ण सुनसान आहे, इकडे कुठे गाव वगैरे पण नाही आहे. पण रस्ता is good. हा रस्ता मस्त, हा एक नंबर. तू हे कर, शॉर्ट घे 2-3. अरे तू कर, हे कर, स्वॅप कर ना कॅमेरा, का येत नाही का पेजेस तुला येडी कुठचे स्वॅप करला येत तुला. मॅप लावला, एकच कारण देतो, मॅप लावला, मॅप लावला. कर, मला काय रस्ता मला आता फुल स्टेट माहिती आहे मला आता. You can do it. म्हणजे हरवलो तिकडे राहायला लागेल, लक्षात ठेव. मी राहीन, तू राहशील तर. हो हो, बस आली रे. हां, हे बघा इकडे लिहिले बघा, lanja गोवा वरती. चला वरती, चला वरती, चला. pali दाखवतो 7 किलोमीटर इकडून pali. विचार करा, pali 7 किलोमीटर आहे. आपण pali ला ऑलमोस्ट पोहोचू आता एक 15 मिनिटात. क्या बात है, क्या बात है. बघ lanja ऑन बोर्ड, विचार कर. त्याला lanja एवढा आपला फेमस आहे की बोर्डवर गोवा बरोबर lanja लागला, विचार करा, क्या बात आहे. पण एक आहे, माइलस्टोनवर लिहिलंय पालीस फॉर शुअर. मस्त रस्ता आहे, अरे एक नंबर रस्ता आहे, क्या बात आहे. हा मॉसेची की टाकी. वेलवण गाव आपण क्रॉस करतोय. हा वेलवंड हायस्कूल, हे स्कूल आहे वाटतं वेलवंडचं. अरे अरे परत आला. हां चला बघा, हे समोर गाडी आली की जरा सांभाळा. फुलान हिरवगार हरियाली और रास्ता परफेक्ट आहे यासाठी. काय सरळच्या सरळ रस्ता आहे बघा, एक नंबर. हां गोरं आली तर गाडी जरा स्लो करा.
चला. हो हो, बंगलो काय मस्त बघा. आणि हा बघा मग, हा पण आहे, हा पण एक मोठा बंगलो आहे आणि हा पण एक मोठा बंगलो. हा मस्तच बांधला राईटवाला, कडक आहे कडक. तर आता अशा स्पॉटला आल्यावर आपल्याला जायचं आहे स्ट्रेटच, राईट नाही घ्यायचं आपल्याला. येस, स्ट्रेटच. चला. हां, हा आलो आपण पालीला, आलो पालीला. हे बघा, हे समोर आलं pali. क्या बात आहे. फक्त इकडे एंडिंगला रस्ता जरा खराब आहे. हा बघा. चला फायनली, हा बंद कर. फायनली आपण येऊन पोचले पालीला. एक नंबर. वाटलंच नाही यार प्रवास केला तो, हो ना, खरोखर वाटलं तर प्रवास केला नाही तर हायवेने आलो असतो तर बाबा खराब रस्ता, खराब रस्ता, डायव्हर्जन, वाट लागली असते. आता Pali to Lanja only 20 minutes. आणि पालीला जोरात कामं सुरू आहेत ब्रिजची. पण जो रस्ता आहे ना पालीचा खूप सुंदर आहे लांजापेक्षा. तुम्ही जे रील्समध्ये किंवा लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलं असेलच लांजाचा बेकार रस्ता. मी आता पुन्हा शूट नाही करणार आहे का, तसाच रस्ता आहे तो. पुन्हा पुन्हा कितवा दाखवतो रस्ताच्या आईला. एक्झिट करताना थोडा रस्ता पुढे खराब आहे, एक्झिट करताना इकडे बा इकडे. आणि हा स्ट्रेट जातो कोल्हापूरला, हा स्ट्रेट कोल्हापूर. हे बघा कोल्हापूर, lanja, राजापूर. हा मोठा केला ना आता. रस्ता मोठा करतात ना. चला एक्झिट pali. चला आता आपण pali एक्झिट करतोय आणि आलोय आता मस्तपैकी सिमेंट रोडवर. आणि pali टू lanja ना रस्ता खूप छान आहे, मध्ये मध्ये फक्त जरा पॅचेस खराब आहेत, बाकी रस्ता सुंदर रस्ता आहे. असाच रस्ता आहे खूप ठिकाणी. काय सुंदर वाटतं बघा हा रस्ता, एक नंबर रस्ता आहे बघा. राहायला जो आहे ना तो लाईक निवली फाटा ते संगमेश्वर हाच राहिला आहे, बाकी ऑलमोस्ट 80% कंप्लीट आहे.
असुर्डे, इकडे पण असुर्डे. अरे आत्ता इकडे जरा रस्ता खराब लागलाय, बाकी रस्ता अतिशय सुंदर होता, अतिशय सुंदर. आत्ताकडे तो डायव्हर्जन लागलाय आणि इकडे बघा कामं जोरात सुरू आहे या साईडला, लेफ्टला साईडला. आणि हा जो रस्ता आहे तो ओल्डच रस्ता आहे. I think तो रस्ता ते असा करतायत. हा रस्ता अजून ओल्डच आहे. आणि इकडे पोलीसवाले उभे आहेत बघा. चला डायव्हर्जन घेतलेलं आहे आपण आणि आता आलोय आपण पुन्हा एकदा सिमेंट रोडवर, नवीन रस्ता, एक नंबर बघाव. हो हो, काय पळवायला मजा येते गाडी बरोबर. हा ब्रिज आत्ता सुरू केला वाटतं, हो ना? पहिले आपण खालून जायचो. हां, खालून जायचो. म्हणजे आता कसं आहे ना, पाणी जरी भरलं ना तर ह्या इतकं पाणी नाही येणार, ह्या ब्रिजपर्यंत पाणी नाही येणार. पहिलं कसं रस्ता तो खाली होता ना, ब्रिज तो खाली होता, तर पाणी त्या ब्रिजपर्यंत यायचं, पण आता नाही येणार. ते एक बरं आहे, म्हणजे आता रहदारी सुरू राहील, काय टेन्शन नाही. चला पुन्हा बॅक टू सिमेंट रस्ता. पुढे पुढे अजूनपर्यंत हा रस्ता ओल्डच आहे आणि मध्ये मध्ये खड्डे आहेत बघा. हा बघा, हा वाला पॅच जरा ओल्ड रस्ताच आहे. आय शाबाश. आणि पुढे लागला आपला नवीन रस्ता. इकडून जायचं आहे काय? हां, अरे इकडून जायचं आहे. Okay okay okay, perfect perfect. चला आता हार्डली 2 मिनिटामध्ये येईल पुढे lanja. अरे कुत्र्या थांब की जरा, मध्ये मध्ये नको. त्याच्या आधीच थोडंफार रस्ता त्याच्यात आधीच तुम्ही पाहू शकता रस्ते कामं जोरात चालू आहे. ते बघा, हे बघा दोन्ही साईडला लागले ग्रेवल्सवाले रस्ते लागले. चला हे आपला lanja, मुकडून जा ना, हे आपला lanja पुढे. तर म्हणजे आपला lanja हायवेचा पहिला पोल आहे, ब्रिजचा. हा बघा इकडे आपण स्ट्रेट जात नाही कारण स्ट्रेट रस्ता जाम बेकार आहे. आपण जाऊया इथून आतून, इकडून आपण बाहेर पडणार टुवर्ड्स शेट्टीवाडी.
हा रस्ता पण थोडा खराब आहे, थोडासा खराब आहे, पण खूप बेटर दॅन हायवे. I शाबाश. 8 दिवसा अगोदरच आपण निघालो होतो घरातून आणि पुन्हा एकदा घरी आलो आपण. मजा येते यार, खरोखर कोकणात खूप मजा येते. rider स्वामींचं मठ आहे इकडे, पुढे बघायला पाहिजे एकदा. हा काय. तर मंडळी फायनली आपण आपल्या घरी येऊन पोचलेलो आहेत. वाजले 6:20. एक नंबर. हा नको, हा नको उघडू. हे आपल्या इकडे घर ऑफकोर्स आता बंद आहे कारण आई मुंबईला आहे. आपण आता 8 दिवसाआधीच मुंबईला गेलो होतो आणि पुन्हा आता चाललो आहे आपण. फायनली आपण आपल्या घरी आलेलो आहोत. गाडी लागली छप्परच्या खाली. वाह, बरं वाटतंय यार, एक नंबर वाटतंय. तर मंडळी बरोबर 6:45 झाले आहेत. आपण कधी 6:20 6:22ला घरी पोचलो. सामान विमान काढलेलं आहे, आता फ्रेश होऊ जरा. तर हा व्लॉग होता लाईक बावनदी टू आपला लांजाचा प्रवास. मला 10 किलोमीटर पट्टा आपला मस्त वाचलेला आहे आणि रस्तासुद्धा खूप छान आहे, खूप सुंदर आहे. नक्कीच तुम्ही घेऊ शकता. लाईक तुम्हाला पालीच्या पुढे lanja, राजापूर, मालवण जायचं असेल ना, तुम्ही रस्ता बिंदास निघू शकता, काय टेन्शन नाही आहे. तर काय करूया आता आपण व्लॉग एंड करू. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. बाय.